नॅफकॅब व इव्हेंटलिस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 100 मोठ्या नागरी सहकारी बँकांची परिषद व आयकॉनिक लीडर्स अवॉर्ड 2024 या कार्यक्रमात पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते यांना सहकारी बँकिंगमधील द्रष्टे नेतृत्व, Cooperative Banking Sector Visionary Leader या पुरस्काराने नुकतेच नॅफकॅबचे अध्यक्ष माननीय लक्ष्मीदास यांच्या हस्ते गौरवण्यात आले. 48 वर्ष सहकारी क्षेत्रात कार्यरत असून गेले 35 वर्ष सहकार व कामगार न्यायालयात वकिली करत आहेत. सहकार क्षेत्र बळकट व्हावे म्हणून सतत निरनिराळे उपक्रम असोसिएशनमार्फत राबवण्यात त्यांचा मोठा पुढाकार असतो. पुणे जिल्हा सहकारी बोर्ड व इतर अनेक संस्थांवर विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी म्हणून ते कार्यरत असून त्यांचा विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये देखील वावर आहे. या निमित्ताने त्यांनी साधलेला हा महान्यूजशी संवाद.
नमस्कार. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन ही पुणे जिल्ह्यातली नागरी सहकारी बँकांची असोसिएशन आहे. 42 वर्षापूर्वी ह्या असोसिएशनची स्थापना झाली. त्यावेळेला पुणे जिल्ह्यातल्या ज्या सहकारी बँका होत्या त्यातले जे दिग्गज मंडळी सहकारातली होती त्यांनी एकत्र येऊन सहकारी बँकांच्या अडचणी सोडवण्यासाठी व सहकारी बँकांना मदत करण्यासाठी ही असोसिएशन स्थापन केली. असोसिएशनचं मूळ कार्य जे आहे त्यामध्ये सहकारी बँकांमधील सेवकांना प्रशिक्षित करणे आणि त्यांना ट्रेनिंग देणं हा एक भाग त्यातला महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर सहकारी बँकांच्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणींच्या संबंधाने कुठेतरी शासन स्तरावर वगैरे आपण प्रयत्न हा त्यातला भाग आहे. मी गेले 20 वर्ष या असोसिएशनमध्ये पदाधिकारी म्हणून काम करतो. सुरुवातीला 6 वर्ष उपाध्यक्ष होतो, नंतर मानद सचिव म्हणून 5 वर्ष आणि गेले 8 वर्ष अध्यक्ष म्हणून काम करतो. या असोसिएशनमध्ये काम करत असताना पुणे जिल्ह्यातल्या बँकांबरोबरच महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक सहकारी बँकांबरोबर इंटरॅक्शन करायची संधी या निमित्ताने मिळाली आणि नागरी सहकारी बँकांचा अभ्यास या निमित्ताने करण्याची संधी चांगली मिळाली. नागरी सहकारी बँकांचे प्रश्न जे आहेत हे प्रश्न नक्की काय आहेत हे समजून घेण्याचं हे संधी या निमित्तानं मला मिळाली. नागरी सहकारी बँकांमध्ये आपण आज पाहिलं तर अनेक अडचणींना नागरी सहकारी बँक आज तोंड देते आहे. त्यामध्ये नागरी सहकारी बँकांवर दुहेरी नियंत्रण हा एक भाग आहे. एक सहकार खात्याचं राज्य सरकारचं एक नियंत्रण आहे आणि रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण आहे. कारण बँकिंग व्यवहार करत असताना रिझर्व्ह बँकेने दिलेल्या लायसन्सनुसार बँकांना बँकिंग व्यवसाय करावा लागतो. त्यामुळे त्या संबंधाने रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण या नागरी सहकारी बँकांवर आहे.
त्याचप्रमाणे ॲडमिनिस्ट्रेशन हा भाग जो आहे, व्यवस्थापन, त्या व्यवस्थापनाच्या संबंधात सहकारी कायद्यामधल्या ज्या तरतुदी आहेत त्या नागरी सहकारी बँकांना पाळाव्या लागतात. किंवा निवडणुका वगैरे हा जो भाग आहे हा राज्य सहकार खात्याच्या अंतर्गत येतो. त्यामुळे ह्या असं दुहेरी नियंत्रण त्या ठिकाणी आहे. पुणे जिल्हा बँक असोसिएशन ही महाराष्ट्र राज्याने राज्य शिखर प्रशिक्षण संस्था म्हणून या संस्थेला मान्यता दिलेली आहे. सहकार कायद्यात बदल झाल्यानंतर त्यातलं सेक्शन 24A जो आहे त्यानुसार प्रत्येक सहकारी संस्थांमधला सभासद, संचालक, सेवक हा प्रशिक्षित झाला पाहिजे असे कायद्याने बंधन टाकलेलं आहे. आणि मग ते प्रशिक्षण कोणाकडनं घ्यावं की ज्याला राज्य सरकारने शिखर प्रशिक्षण संस्थांवर मान्यता दिलेली आहे अशा संस्थेकडनं ते प्रशिक्षण घेतलं पाहिजे असं बंधन या ठिकाणी सहकारी संस्थांवर आहे. आणि हे प्रशिक्षण देण्यासाठी पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनला राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. नागरी सहकारी बँकांमध्ये जी नोकर भरती होती त्या नोकर भरतीमध्ये गैरप्रकार होऊ नये, जी नोकर भरती होणार आहे ती योग्य लोकांची व्हावी यासाठी शासनाने या नोकर भरतीबाबत परीक्षा घ्यावी असा एक आदेश काढला. पण ही परीक्षा घेताना ती मान्यताप्राप्त संस्थांकडनं घ्यावी आणि त्या मान्यताप्राप्त संस्था या शासनाने निर्देशित केलेल्या आहेत. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन या संस्थेला राज्य शासनाने परीक्षा केंद्र म्हणून मान्यता दिलेली आहे आणि या माध्यमातून पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन ही विविध बँकांच्या परीक्षा घेतात. पुणे जिल्ह्यातल्याच नाहीत तर महाराष्ट्रातल्या अनेक नागरी सहकारी बँकांच्या परीक्षा या अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने घेतल्या. त्यामध्ये ऑफलाईन परीक्षा आहेत, ऑनलाईन परीक्षा आहेत, या दोन्ही परीक्षा आमच्या संस्थेकडनं घेतल्या जातात. प्रशिक्षणाबाबतच असं आहे, प्रशिक्षणासाठी महाराष्ट्रामधल्या अनेक बँकांमध्ये आमचे प्रशिक्षक जाऊन प्रशिक्षण देत आहेत, पुण्यातही प्रशिक्षण देत आहेत. त्यामुळे प्रशिक्षणाचं काम या ठिकाणी चांगलं चालू आहे. गेल्या 45 वर्षामध्ये जवळजवळ 48,000 लोकांना आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे. हा मोठा मैलाचा दगड या ठिकाणी असोसिएशननी पार केलेला आहे. असोसिएशन दरवर्षी सहकार सप्ताह साजरा करते. या सहकार सप्ताहामध्ये एक वेगळंपण पुण्यातलं असं आहे की त्या दिवशी सकाळी 11 वाजता पुण्यातल्या सगळ्या सहकारी बँका त्यांच्या बँकेच्या समोर सहकार ध्वजाचं अनावरण करतात आणि ते अनावरण जे आहे ते फेसबुकला लाईव्ह केलं जातं आणि सगळ्यांना पाहता येतं ते. हा एक भाग आहे. त्या 7 दिवसामध्ये सहकार आणि बँकिंग या विषयावर विविध तज्ज्ञांची ऑनलाईन व्याख्यानं हे असोसिएशन आयोजित करतं. अनेक महाराष्ट्रामधल्या अनेक बँका आणि सहकारी कार्यकर्ते त्याचा फायदा घेत आहेत.
ह्या नागरी सहकारी बँकांच्या बाबत अभ्यास करत असताना नागरी सहकारी बँकांमधला सेवक हा प्रशिक्षित नाही आणि त्यामुळं रिझर्व्ह बँकेला अपेक्षित असलेला कॉर्पोरेट गव्हर्नन्स देऊ शकत नाही असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे आणि त्यामध्ये काही अंशी तथ्य आहे. याबाबत अभ्यास केल्यानंतर पुणे जिल्हा बँक असोसिएशनने अनेक प्रशिक्षण कार्यक्रम त्या दृष्टिकोन निश्चित केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे की या नागरी सहकारी बँकांना चांगले CEO मिळत नाहीत, ही आजची खरी अडचण आहे. शहरामध्ये CEO साठी जे क्वालिफाईड असलेली मंडळी आहेत ही शक्यतो शहरात राहणं पसंत करतात. त्यामुळे ग्रामीण भागात किंवा तालुका पातळीवर ज्या संस्था आहेत त्या संस्थांना CEO मिळत नाही आणि मग बऱ्याच वेळेला CEO national बँकेतनं रिटायर झालेले किंवा इतर बँकेतनं रिटायर झालेले मंडळी घेतली जातात आणि मग त्या बँकांचा कारभार कुठेतरी ठप्प होतो. म्हणून आम्ही एक विचार असा केला, प्रत्येक बँकेचं स्वतःचं वेगळं कल्चर आहे कामाचं, त्या कल्चरमधलाच एखादा माणूस CEO पदासाठी तयार झाला तर त्या बँकेचा फायदा त्यात होऊ शकतो आणि ती बँक पुढे जाऊ शकेल. या दृष्टिकोनातून आम्ही गेले 4 वर्ष त्याचा अभ्यास केला आणि पुणे युनिव्हर्सिटीशी याबाबत सामंजस्य करार पुणे जिल्हा बँक असोसिएशनने केला आणि advance diploma in banking for CEO हा तयार केला. त्याला पुणे युनिव्हर्सिटीने मान्यता दिलेली आहे आणि कालपासून त्याचे प्रवेश जे आहेत ते ऑनलाईन सुरू झालेले आहेत. 29 तारखेपर्यंत त्यात बँका प्रवेश घेऊ शकणार आहेत. दरवर्षी साधारण 30 बँकांच्या अधिकाऱ्यांना त्यामध्ये प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे आणि या निमित्तानं सहकारी बँकिंग क्षेत्र हे स्ट्रेंथन कसं करता येईल यासाठी असोसिएशन जो प्रयत्न करतो त्यातला हा सगळ्यात मायलाचा दगड आहे असं सांगायचं. हा CEOसाठी जो डिप्लोमा पुणे युनिव्हर्सिटीबरोबर सुरू केलेला आहे त्या डिप्लोमाची प्रवेशाची अंतिम तारीख 29 ऑगस्ट आहे. पुणे युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर या संबंधातली सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये ज्या नागरी सहकारी बँका आहेत त्या बँकांमध्ये ज्यांची 10 वर्ष नोकरी झालेली आहे अशा सेवकाला त्या बँकेने ठराव करून त्या त्यासाठी पाठवायचा आहे आणि त्याचा खर्च हा बँकेने करायचा आहे आणि मग त्याला पुढचे 10 वर्ष त्यांनी नोकरी केली पाहिजे अशा प्रकारचं बंधन, बॉन्ड हा त्यांनी दिला पाहिजे असं बंधन त्यात आहे. उद्देश त्यामागचा असा आहे की ज्या बँकेने त्यावर खर्च केलेला आहे त्या बँकेला त्याच्या ज्ञानाचा फायदा झाला पाहिजे आणि त्या बँकेला त्याचा उपयोग झाला पाहिजे, ही त्यामागची धारणा आहे. या पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमासाठी नागरी सहकारी बँकांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना पाठवावं व त्यांची बँक सक्षम करण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन या निमित्ताने सगळ्या बँकांना करतो. त्या बँकांनी याचा फायदा घ्यावा एवढीच विनंती आहे. धन्यवाद.